नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
मी पंकज कांतीलाल बाफना, पाथर्डी शहरातील मुक्काम पोस्ट, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर येथील बाजारपेठेतील व्यापारी असून 9/1/2019 रोजी सकाळी 9 ते 10च्या दरम्यान त्यावेळेस माझा मोबाईल नंबर 7218094700 या नंबरवर सुभाष सर्जेराव पवार नामक इस्माने मला घरातून बाहेर बोलावून धमकी दाखवून गळ्यातील 20 तोळे वजनाचे, 200 ग्रॅम वजनाचे 24 कॅरेटचे जॅकेट बळजबरीने हिसकावून घेऊन पसार झाला व परत याची वाच्यता कोठे केली तर मी तुला जीवे मारून टाकील या भीतीने मला पोलीस स्टेशनला जाण्यास उशीर झालेला आहे. तसेच 7/12/2019 रोजी मला कन्यारत्न अपत्य प्राप्त झाल्याने मी माझ्या बाळाची भेटी करता गेलो असता तेथे जाताना जाताना माझ्या घराला व गेटला कुलूप लावलं. मी माझ्या परिवारात माझी पत्नी, मी आणि आता जन्मलेलं बाळ आता तिथेच राहतो. घराला व गेटला कुलूप लावून गेलो. गेटमध्ये बुलेट गाडी होती माझी. तर पुन्हा मी माझ्या सासरवाडीतून काही दिवसांनी परतल्यानंतर बाळाची भेटी होऊन बुलेट न दिसल्याच्या कारणाने मी आजूबाजूला गल्लीत चौकशी केली असता मला गल्लीतल्या लोकांनी सांगितलं, सुभाष सर्जेराव पवार नामाच्या इस्माने गेटचं कुलूप तोडून संधीचा फायदा घेऊन बुलेट चोरून नेलेले आहे. मग दुसऱ्या दिवशी मी त्याच्याकडे हात जोडून विनवणी केली, तू माझी बुलेट नेलेली आहे, तू माझी बुलेट मला दे. ते मला उडाउडीचे उत्तर देत होता. नंतर मी सांगितलं, पाथर्डी पोलीस स्टेशनला तुझ्याबद्दल फिर्याद दाखल करेल. मग त्यांनी 2 मिनिटांनी सांगितलं, तुला बुलेट आणून देतो, पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल करू नको. नंतर 15 दिवसांनी त्यांनी बुलेट दरवाजात लावली. बुलेट दरवाजात लावताना त्याच्याबरोबर विजय बाबासाहेब गर्जे नावाचा पाथर्डी शहरातील इसम होता. दोघांनी येऊन मला बळजबरीने धमकी देऊन पाथर्डी शहरातील अर्बन बँक अहमदनगर पाथर्डी शाखा येथील 2 लाख रुपयाचे दोन बिगर विना तारखेचे चेक माझ्याकडून धमकावून घेतले व वारंवार पाथर्डी शहरात तो दादा असल्यामुळं, वाढती गुन्हेगारी असल्यामुळं पोलीस स्टेशनला पाथर्डी शहरातील कोणताच व्यापारी तेथे जाण्यास, कंप्लेंट देण्यास धजावत नाही. आता एकंदरीत चोऱ्याचा धुमाकूळ इतका जबरदस्त पाथर्डी शहरात झालेला आहे, पण पाथर्डी पोलीस स्टेशन दुर्लक्ष करत असल्यामुळं जगाव की मराव, पाथर्डी शहर सोडून जाण्याची बऱ्याच व्यापाऱ्यांवर वेळ आलेली. त्या कारणाने बाजारपेठ पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे. तरी याचा सखोल चौकशी होऊन माझी फिर्याद दाखल करून माझा मुद्देमाल मला मिळावा, त्याला अटक करून, ही माझी सदर महोदयांना विनंती आहे.